नमस्कार, मी तुषार शिल्पा प्रमोद पोटफोडे, जनता सहकारी बँकेच्या वारजे माळवाडी शाखेमध्ये शाखा व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी होणाऱ्या बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणाला बँकेच्या विविध ठेव योजनांची माहिती थोडक्यात देत आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरातील मातृशक्ती आपल्याला बचतीची शिकवण देते, त्याचप्रमाणे आपली जनता बँक आपल्या ग्राहकांना निरनिराळ्या ठेव योजनांच्या माध्यमातून गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध करून देते. दीर्घ व अल्प मुदतीच्या गुंतवणूक योजनांमधून त्यांची संकल्पपूर्तता होण्याकरता पुनर्गुंतवणूक ठेव योजना, रिइन्व्हेस्टमेंट डिपॉझिट, ज्येष्ठ नागरिक तसेच व्याज परताव्यावर अवलंबून असणाऱ्यांकरिता मासिक व त्रैमासिक व्याज परतीच्या मुदत ठेवी योजना, तसेच दरमहाच्या छोट्या छोट्या गुंतवणुकीतून एक रकमी परताव्याकरिता रिकरिंग डिपॉझिट योजना, या माध्यमातून प्रतिवर्षी ठराविक वेळेस, उदाहरणार्थ शैक्षणिक फी, अनेक प्रकारचे प्रतिवर्षी येणारे टॅक्सेस, नियोजित सहली, मुलांच्या शिक्षणाची फी इत्यादी माध्यमातून एक रकमी परतावा या रिकरिंग ठेव डिपॉझिटमधून आपणास मिळू शकतो. अशा अनेक योजनांतून जनता बँक आपल्याला मुदत ठेवीच्या निरनिराळ्या योजनांचा लाभ करून देत आहे. त्याचबरोबर जनता बँक ग्राहकांना बचतीच्या अनेक पर्यायांबरोबर म्युच्युअल फंड, विमा संरक्षण, आरोग्य विमा इत्यादी ग्राहकोपयोगी सुविधा देखील प्रदान करत आहे. अशा अनेक योजनांची माहिती घेण्याकरता आपण यामध्ये गुंतवणूक करण्याकरिता बँकेच्या नजीकच्या शाखेमध्ये अवश्य भेट द्या व आपल्या भविष्यातील खर्चाचे योग्य नियोजन आपल्या योजनांच्या माध्यमातून निश्चित करा. आपणा सर्वांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.